ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तीन महिन्यांपूर्वी प्रेमविवाह केलेल्या नवदाम्पत्याचे मृतदेह उळे गावातील राहत असलेल्या शेतात रविवारी मध्यरात्री आढळले. गोपाळ लक्ष्मण गुंड वय तीस आणि त्यांची पत्नी गायत्री गोपाळ गुंड वय बावीस अशी या दोघांची नावे आहेत. रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घरात कोणीही नसल्याने गोपाळने पत्नी गायत्रीचा चार्जिंगच्या वायरने गळा आवळला. त्यानंतर नायलॉनच्या दोरीने गळफास घेतला असावा असा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. गोपाळ हा दुधाचा वरवा घालण्याचे काम करतो. तो गायत्रीच्या घरी सोलापुरातील निराळे वस्ती येथे वरवा घालत होता. यातून त्याची ओळख गायत्रीशी झाली. ओळखीचे प्रेमात रूपांतर झाले. त्यांनी एकवीस एप्रिल रोजी आळंदी येथे पळून जाऊन लग्न केले होते. हे लग्न गायत्रीच्या कुटुंबियांना अमान्य होते. गायत्री घरातून गेल्यामुळे तिच्या वडिलांनी मुलगी हरवल्याची फिर्याद दिली होती. आळंदी येथे लग्न करून आल्यानंतर गायत्रीने पतीसोबत राहणार असल्याचे पोलिसांसमोर सांगितले. लग्न केल्यानंतर गायत्री आणि गोपाळ उळे येथे आले. त्यानंतर गोपाळच्या घरच्या मंडळींनी गावात दोघांचा विवाह लावून दिला. दरम्यान ही घटना रविवारी रात्री घडल्यानंतर सगळ्यांना धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच गोपाळच्या शेतात नातेवाईकांनी गर्दी केली होती. गोपाळच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक फौजदार बानेवाले, हवालदार कोंदे, भंडारी हे घटनास्थळी दाखल झाले. गोपाळचा भाऊ हा वारीसाठी पंढरपूरला गेला होता. तो रविवारी रात्री आला. गावात कीर्तन सुरू असल्याने आई वडिलांना कीर्तनासाठी रात्री रात्री आठच्या सुमारास घेऊन गेला. कीर्तन संपल्यानंतर रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घरी आल्यानंतर घराचा दरवाजा उघडा दिसला. तेव्हा गोपाळ हा लटकलेल्या अवस्थेत होता, तर त्याची पत्नी ही दुसऱ्या खोलीत निपचित पडलेल्या स्थितीत होती, अशी माहिती गोपाळचे वडील लक्ष्मण गुंड यांनी दिली. दरम्यान या घटनेची माहिती पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांना कळाली तेव्हा त्यांनी पोलिसांना ही खबर दिली. गायत्री आमच्याकडे पुन्हा येते असे सांगत होती. तू जर कोठे गेलीस तर मी आत्महत्या करतो असे नवरा तिला म्हणत होता. यामुळे ती गेलेली पुन्हा आलीच नाही. गायत्रीला रात्री दहाच्या सुमारास फोन केला होता, पण तिनं फोन उचलला नाही, अशी माहिती गायत्रीच्या वडिलांनी दिली. रात्री गायत्रीनं मला फोन केला होता. तिने सांगितले, मी तुमच्याकडे परत येते असे बोलून ती जोरजोराने रडत होती. येथील लोक मला त्रास देत आहेत असे सांगत होते. शिवाय तिने अनेक वेळा तिला होत असलेल्या त्रासाबद्दल व्हॉइस रेकॉर्डिंग करून मला पाठवले आहेत. तिचा घात झाला असे म्हणत गायत्रीचे वडील दत्तात्रय शिंदे यांनी अश्रूंना वाट करून दिली. गायत्रीने सतरा नंबरचा फॉर्म भरून बाहेरून बारावीची परीक्षा दिली होती. या परीक्षेत तिने यश मिळवलं. जवळपास पन्नास टक्के गुण मिळवून ती उत्तीर्ण झाली होती. गोपाळ आणि गायत्रीवर सोमवारी सायंकाळच्या सुमारास उळे येथील शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले.
यावेळी दोन चिता जवळजवळ ठेवून अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कालपर्यंत सुरू असलेला संसार अचानक दुःखात रूपांतर झाल्याने अनेकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत होती.